सर्व लाडक्या माता बहिणींचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मी आज सर्व लाडक्या माता बहिणींसाठी खूप मोठी आणि खूप महत्त्वाची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहे. तर लाडक्या माता बहिणींनो, काय आहे महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये संपूर्ण डिटेल्स मी सांगितलेली आहे. तर त्यामुळे तुम्हाला चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला पण लाईक करून ठेवा, कारण मी लाडकी बहीण योजनेबद्दलच महत्त्वाची माहिती लाडक्या माता बहिणींसाठी बनवतच असतो. तर लाडक्या माता बहिणींनो, महत्त्वाची माहिती म्हणजे की जो जो जूनचा हप्ता जो आहे तर तो तुमच्या बँक खात्यात जमा झालेलाच आहे, पण आता तुम्हाला जुलैचा हप्ता संपत आलेला असूनही तुमच्या बँक खात्यात अजून जुलैचा हप्ता मिळालेला नाही. त्यामुळे तुम्ही खूप आतुरतेने जुलै हप्त्याची वाट पाहत आहात. हो तर लाडक्या माता बहिणींनो, त्याबद्दलच आपण आजच्या व्हिडिओमध्ये काही महत्त्वाची माहिती घेऊन आलेलो आहेत की तुम्हाला जुलैचा जो हप्ता आहे तर तो तुम्हाला कधी मिळू शकतो याबाबत मी तुमच्यासाठी माहिती घेऊन आलेलो आहे. तर लाडक्या माता बहिणींनो, तुम्हाला तर माहीतच आहे की जो जूनचा हप्ता होता तर तो जुलै महिन्यामध्ये सात ते नऊ तारखेच्या दरम्यान असा आलेला होता. तर तसंच जो जुलैचा महिना आहे तर तो तुम्हाला कदाचित ऑगस्ट महिन्यामध्ये दहा तारखेच्या आत तुमच्या बँक खात्यात जमा करण्यात येईल. तर कदाचित लाडक्या माता बहिणींनो, जर जुलैमध्ये जर हा हप्ता जमा करण्यात आला नाही तर जुलैमध्ये हा मध्ये जर तुम्हाला जुलैचा हप्ता जमा करण्यात आला नाही तर तुम्हाला वीस ते पंचवीस तारखेपर्यंत जुलै आणि ऑगस्ट म्हणजे चालू महिना पण आणि मागच्या महिना म्हणजे जुलै आणि ऑगस्ट दोन्ही महिन्याचे तुम्हाला ऑगस्ट महिन्यामध्ये जे दीड दीड हजार रुपये आहेत तर ते तीन हजार रुपये तुमच्या बँक खात्यात जमा करण्यात येतील. तर असं झालं तर तुमच्यासाठी चांगलंच आहे, कारण एखाद्यात तुम्हाला दोन्ही हप्ते मिळाले तीन हजार रुपये तर तुमच्यासाठी चांगलीच गोष्ट आहे. तर लाडक्या माता बहिणींनो, फक्त तुम्हाला वाट पाहायची आहे. तुम्हाला जे पैसे आहेत म्हणजे जो हप्त्याचे जे दीड हजार रुपये आहेत तर ते तर तुम्हाला मिळणारच आहेत. पण अजून काय मोठी महत्त्वाची माहिती आहे तर लाडक्या माता बहिणींनो, तुम्हाला तर माहितच आहे की जुलै दोन हजार चोवीस पासून लाडकी बहिण योजना सुरू करण्यात आली होती. तर दोन हजार चोवीस पासून लाडकी बहिण योजना सुरू करण्यात आली होती तर पात्र लाडक्या माता बहिणींच्या बँक खात्यात प्रति महिना दीड हजार रुपये असे पाठवत होते. तर आता लाडक्या माता बहिणींनो, जुलै महिन्यामध्ये बारा महिने लाडकी बहीण योजनेला पूर्ण होत आहेत. तर कदाचित तुम्हाला माहितीचे सरकार तुमच्यासाठी मोठे दोन मोठे काहीतरी गिफ्ट घेऊन आलेला आहे अशी माहिती मिळालेली आहे. तर लाडक्या माता बहिणींनो, ते गिफ्ट काय आहेत अजून त्याबद्दल तर काही माहिती मिळालेली नाही. त्यामुळे काय गिफ्ट आहेत ते जाणून घेण्यापूर्वी आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहोत की महायुतीच्या सरकारने लाडक्या माता बहिणीसाठी पात्र लाडक्या माता बहिणीसाठी काय मोठे दोन गिफ्ट वाटप करण्यात सुरुवात करणार आहेत. तर याबद्दल याबद्दल ही मोठी माहिती मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये जशी का माहिती येईल तर तसं मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्हाला करायचं काय आहे तर फक्त आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. लाडक्या माता बहिणींनो, सबस्क्राईब पण का करायचं आहे, जर का तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले तरच तुम्हाला आपला तो व्हिडिओ पाहायला मिळेल, नाहीतर तुम्हाला आपला व्हिडिओ पाहायला मिळणार नाही. त्यामुळे तुमच्या फायद्यासाठीच मी सांगत आहे की तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून तुम्हाला आपले सर्व व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर लवकर लवकर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक करा आणि कमेंट करून करा. तर धन्यवाद सर्व लाडक्या माता बहिणींनो, तुमच्यासाठी लवकरच मी मोठी खुशखबर म्हणजे मोठी दोन गिफ्ट वाटप माहिती घेऊन येणार आहे. त्यामुळे लवकर लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर सर्व लाडक्या माता बहिणींचे व्हिडिओ पाहण्याबद्दल धन्यवाद.